MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच बैलाच्या अंगावर वीज कोसळून बैल ठार झाल्याची घटना 7 जून रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास Vaijapur तालुक्यातील महालगाव शिवारात घडली. महालगाव शिवारातील गट क्रमांक 234 मध्ये सोन्याबापू अण्णा भंडारे यांची शेती असून या शेतात त्यांच्या घरासमोर बाबुळाच्या झाडाखाली बैल बांधलेला होता. शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास वादळी वारा व विजेच्या गडगडाटासह पाऊस पडला. यावेळी वीज ही बैलाच्या अंगावर कोसळून बैल ठार झाला. या घटनेबाबत महसूल विभागाला कळवल्यानंतर तलाठी यांनी पंचांसह घटनास्थळी भेट दिली. सोन्याबापू भंडारे, रमेश मतकर, अब्दुल हक शेख, प्रभाकर भंडारे व सतीश अल्लाट यांच्या उपस्थितीत पंचनामा करून शेतकऱ्याचे 45,000 रुपयेचे नुकसान झाल्याचे पंचनाम्यात म्हटले आहे. तर प्रसंगी शेतकऱ्याने तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली आहे.